CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा आनंदात संपन्न. नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जंगी या अभंगाचे रचयिता मराठी हिंदीमध्ये सातत्याने संत रचना करणारे विठ्ठलाचे निसीम भक्त, महाराष्ट्रातील आद्यकवी संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा सहाशे पंच्याहत्तरवा संजीवन समाधी सोहळा तेल्हारा येथील विठ्ठल मंदिरात आनंदात पार पडला. सर्वप्रथम संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन माहेश्वरी शिंपी समाजातील ज्येष्ठ श्री विश्वनाथजी बोदळे, श्री भगवान खापरे, हरिश्चंद्र बाभुळकर, संजय बाभुळकर या मान्यवरांच्या हस्ते झाले. तर महिला भगिनींमधून सौ राणीताई बाभुळकर, सौ लताताई वडदकर, सौ सुचिता खंडाळकर यांच्या हस्ते संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेचे हारार्पण करून मनोभावे पूजन करण्यात आले. संत नामदेव महाराज यांच्या जीवनचरित्रावर श्री डॉक्टर महेश शेठ मुरकर यांनी प्रकाश टाकला, तर महेश खंडाळकर यांनी श्री नामदेव महाराजांची विठ्ठल भक्ती मांडली. तर महिलांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर राहण्याचं आवाहन अश्विनी बाभुळकर यांनी केले. तर नागपूर येथे अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये अखिल भारतीय नामदेव एकात्मता विश्व संमेलन सर्व शाखीय शिंपी समाजाच्या भव्य दिव्य मेळाव्यात महिला व पुरुषांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन महेश खंडाळकर यांनी केले. महाआरती नंतर अल्पोहाराचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रफुल्ल बोदळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन डॉक्टर माहेश्वर मुरकर यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संजय खापरे, गजानन बाभुळकर, बंडूभाऊ मालठाणकर, प्रमोद वडदकर, बंडूभाऊ सातपुते, संजय खापरे, सचिन खापरे, संजय बाभुळकर, मंगेश बोरसे, निशान बावस्कर, गणेश बाभुळकर, अक्षय खापरे सोबतच सुनीता बाभुळकर, दर्शना खापरे, गंगाताई बाभुळकर, वत्सला बाभुळकर, प्रीती बावस्कर, ललिताताई मुरकर या महिला मंडळींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले. CT India News साठी प्रतिनिधी शरद कबाडे, बुटीबोरी.